तुझ्या बड्डेला काय करायचं रोदा? बड्डेला काय करायचं तुझ्या? आणायचं आणि केक कसला आणायचा? चॉकलेट केक आणायचा. बर, बाबांना सांग चॉकलेट केक आणायचा म्हणून. सांगतोय का? हा, मामा का आणतोय? मागच्या वर्षी आणला होता की मामा. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुरुवार आणि मार्च महिना संपला आहे आता, पण गुरुवारचा आज करमला नाही, कारण की मार्च महिना चालू होतो त्यावेळी रोज पूजा असायची घरात आणि आज गुरुवार संपले, चार पण गुरुवार झाले, तर आज पूजा नाही आणि काय नाही. तर आपलं जे रेग्युलर रुटीन असतं ते झालं दिवसभराचं आणि आता वाजलेत संध्याकाळचे 5. तर मी लागले तर चहा ठेवायला. तर चहामध्ये साखर पावडर घालून झालं, आता आलं थोडं टाकायचं आहे खेचून. तर मी पहिला चहा गॅसवर ठेवते आणि मगच त्यात आलं घालते. तर आता हे आलं मी घेतले आणि खिसणी खिसून आलं टाकते मी चहामध्ये नेहमी, कारण की जास्त चव लागते चांगली खिसल्यावर. टाकायचं. तर एवढं आलं मी ठेवते, कारण की जास्त होईल आलं चहाला. एकच कप चहा ठेवणार आहे मी, तर त्यामुळं आता चहामध्ये आलं खिसून झालं. इकडं मग असे दूध तापत ठेवलं होतं मी, म्हणजे थोडंसं गार झालं आहे दूध आता. आणि या पातेल्यामध्ये आहे खजिना. तर बघा शाई आहे, कालचं दूध आहे आणि एकदम तुपट झालं आहे सगळं दूध. तर आता मी तो चहा आहे तो ह्या पातेल्यात गाळणार आहे आणि मग शाई आणि कडचं आहे ते करडून चहा पिणार आहे. इतका भारी चहा लागतो नाही, बासुंदी पिल्यासारखा चहा लागतो. तर तुम्हाला एक दाखवायचं आहे. तर काल बुधवार झाला आणि बुधवारी गावचा बाजार असते आमच्या. तर बाजारातनं मी आणलं आहे काशीफळ भोपळा. तर केवढा मोठा भोपळा आहे बघा. मला फक्त 15 रुपयाला मिळाला आहे, म्हणजे 30 रुपयाला सांगितलं होता अक्का पूर्ण. मग मी काय म्हटलं, मला अक्का नको आहे, त्यामुळं मी अर्धा घेतला 15 रुपयाचा. तर मी अक्का भोपळा का घेत नव्हते, तर भोपळा भरपूर मोठा होता आणि एवढा भोपळा आणून करायचं काय त्याचं, हा प्रश्न पडला होता. त्यामुळं नको म्हटलं मी. मग मी तिथं थांबले, ते भरपूर वेळ थांबले तिथं, कोणतरी येते का बघायसाठी की अर्धा भोपळा घ्यायला, किंवा एका भोपळ्याचे 4 भाग जरी झाले असते तरी पण घेतला असता मी. मग तर थांबले तिथं, इकडे तिकडं जरा बाजार केला आणि त्या मावशींना विचारलं की कोण आलं का म्हटलं भोपळा घ्यायसाठी, मला घ्यायचा आहे म्हटलं भोपळा आता, पण मला पूर्ण नको आहे, मला अर्धा भोपळा पाहिजे. मग तेवढ्यात एक काकू आल्या आणि त्यांनी म्हटलं कसा आहे भोपळा. मग मी म्हटलं हाय, म्हणजे त्या त्यांचा भाव चालला होता. मग मी म्हटलं तुम्हाला घ्यायचं असलं तर मग मी हाय म्हटलं, मला पण अर्धा पाहिजे, तुम्ही अर्धा घ्या मी अर्धा घेते. तर त्या चालतंय म्हटल्या. मग आम्ही त्यांच्याकडे काय सुरा पण नव्हता कापायला, त्या मावशींकडे भोपळा विकणाऱ्या. मग शेजाऱ्यांचा सुरा मागून आणला आणि भोपळा कापला, ह्यात आमचा जवळजवळ पाऊण तास गेला. <laughs> एवढा भोपळ्यासाठी एवढी खटपट आमच्या दोघींची चालली होती. आणि त्या ज्या काकी आल्या त्यांनी अर्धा भोपळा प्लस एक अख्खा भोपळा घेऊन गेल्या. त्यांना पूर्ण ह्याच्यापेक्षा जरासा मोठा भोपळा होता, तो त्यांना मिळाला 40 रुपयाला. आणि हा थोडासा बारका होता, थोडासा म्हणजे एकदम नॉर्मली बारका होता, तर हा 30 रुपयाला दिला आम्हाला दोघी. मग 15-15 रुपये दिला आम्ही दोघींनी आणि भोपळा आणलाय. पण आता मला प्रश्न पडलाय की भोपळ्याचं करायचं काय, <laughs> घाऱ्या किती करणार आहे आणि हलवा पण किती करायचा, एका भोपळ्याचा किती प्रकार करायचा आणि ते खायला पाहिजेत ना एकदम सगळे प्रकार एवढे. तर मी ठरवले आता काय, त्या भोपळ्याची भाजी करायची, थोडीशी भाजी करायची सुकी, म्हणजे सुकी भाजी केली की पटपट संपून जाईल. आणि थोडासा हलवा पण करावा म्हणते आणि राहिलेल्या भोपळ्यामध्ये घाऱ्या करायच्यात, म्हणजे एका भोपळ्यापासून अनेक प्रकार तयार होतील माझ्याकडं. तर असं माझा प्लॅन आहे आणि तुम्हाला पण मी नक्कीच दाखवणार आहे रेसिपी. भाजी मी सकाळी करणार आहे उद्या, आत्ता काय भाजी करणार नाही मी. सकाळी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भोपळ्याची भाजी कशी करायची हे व्हिडिओ बघायला मिळेल. आणि माझा इकडं चहा खवळायला लागला आहे मला की ये लवकर <laughs> दूध घाल माझं, मी उकळायला लागलो आहे असं म्हणायला लागला आहे चहा. तर आता ते पहिला चहाला शांत करते आणि मी तो चहा पिऊन घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. आता चहा ठेवला आहे गॅसवर उकळायला. दूध मगाशी तापवलं नव्हतं, ते दूध तापतंय चहाबरोबर. तर आता मी चहा घेते. आता चहा उकळायला लागलेला आहे आणि मला पाहिजे तसा चहा झाला आहे तयार. तर आता मी सांडसनं धरते पातेलं आणि फुलपात्रात चहा ओतते. तर चहा जास्त झालेला आहे, तर काय हरकत नाही, तेवढा चहा मला सवय आहे प्यायची. आणि जास्त शाईमुळं जास्त दिसतंय. तर दार उघडले बघा, शक्यता काही गोल्या यायच्या आतमध्ये. तर गोलू जर आला तर गोल्याला चहा जाणार आहे ह्यातला निम्मा. गोलू आमचा चहाला लय आवड आहे. तुम्ही कधी एवढा चहा पिता का? माझ्यासारखा चहा प्रेमी कोण आहे का सांगा मला कमेंट करून. किती भांडे आणल्या?
बोल्या. तर आम्ही मगाशी गेलतो बाहेर गुळ आणायला, तर गुळ घेऊन आलोय आणि त्या स्वयंपाकामध्ये फक्त वरण आणि भात करणार आहे. तर टोमॅटो भाजायला लागले वरणात आणि गुळ आणलेला बघा, सेंद्रिय गुळ घेऊन आलोय. हा ह्याला काय करायचं?
मसाला.
मसाला नव्हे, कटिंगमध्ये काय म्हणेल, वड्या.
स्लाइस.
स्लाइसमध्ये हा गुळ आहे. अर्धा किलो आणलाय ह्यांना दोघांना खायला. आणि हा आणलाय तो जो भोपळा आणलाय नाही त्या घाऱ्या करायला आणलाय. गुळ सगळा संपला म्हणून घाऱ्या करायला राहिल्या. तर उद्या घाऱ्या करून टाकायच्या. आणि बघायचं काय चाललंय इकडं. सोड. ह्यात हळद, तेल, मुगाची डाळ, तुरीची डाळ सगळं घातलंय. आणि ती मोहरी पडली आहे, दिसतंय ते ना, किडं पडलं असं वाटेल तुम्हाला. <laughs> आता इकडं माझी फिकी डाळ तयार आहे. तर याच्यामध्ये मुगाची डाळ, तुरीची डाळ घालून शिजवले टमॅटो टाकून आणि कोथिंबीर आणि मीठ टाकलेलं आहे. तर इथं भात लावलेला आहे कुकरमध्ये, त्या डाळीच्या कुकरमध्ये. इकडं चाललंय दोघांचं ह्या भांडण करायचं. का बसलाय? काय खाणार आहे? मॅगी रोज खायची नसती, माहिती आहे का नाही तुम्हाला? मग मग का सांगितलं ना जास्त खायची नाही म्हणून. काय आज नाही बड्डे तुझा, परवा दिवशी आहे. परवा दिवशी बड्डे बाळाचा. तुझ्या बड्डेला काय करायचं रोदा? बड्डेला काय करायचं तुझ्या? आणायचं आणि केक कसला आणायचा? चॉकलेट केक आणायचा. बर, बाबांना सांग चॉकलेट केक आणायचा म्हणून. सांगतोय का? हा मामा का आणतोय? मागच्या वर्षी आणला होता की मामानं. सारखं मामा गटोळा आहे मामाकडं. सरक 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 घेतलं काढू दे. अरे मधलं सरकी हे काढायचं. मी प्रत्येक वेळी काढत असते, तुम्हाला पण सांगते.
मला जास्त दे मला तू.
थोडे पापड तळले, कारण की वरण भात असला की काय तोंडी लावाय काय तर लागतंय. मग इथे वांगा आहे, सकाळी केलेलं वांग्याची भाजी सुकी, पापड, भात आणि वरण. तर आता आम्ही जेवण करून घेणार आहे. वाजलेत 7:30 बघा.
आज काय स्वयंपाक नव्हता करायचा आणि मुलांची मॅगी खाऊन झालेला आहे. गोल्या बसलाय काकला यांच्या, आम्ही अजून नाही खाते मॅगी. आणि आज काय जास्त स्वयंपाक केलाच नाही, म्हणजे वरण भातच फक्त केलेला आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो, भूक लागली आणि
आई, मॅगी दाखव.
नाही दिसत मॅगी. मॅगी बघ, दाखवतो, दिसतंय इथनं. मग अशी दाखवले मॅगी. आणि आता जेवण करून घेतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करा. चला, बाय बाय.